गरजेचं आहे की छोट्या छोट्या गोष्टी असतात, अंधश्रद्धा आहे. भगतसिंगांनी दैववाद नाकारला हे सगळ्यांनाच माहिती आहे. आपण तो किती नाकारतो हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हा देश म्हणजे काही डोंगर, नद्या, झाडं नाही, ती माणसंच आहेत. संविधान आपण स्वीकारलेले आहे, संविधानाचे कायदे स्वीकारलेले आहेत. मग सिग्नल लागल्यानंतर आपण किती वेळा झेब्रा क्रॉसिंगच्या अलीकडे थांबतो हा स्वतःने स्वतःला प्रश्न विचारायचा. आणि आपण किती लोकांना त्यासाठी प्रवृत्त करतो. कारण मी दररोज भांडण घेतो, लोकांना चालता चालता सांगतो, लोक म्हणतात अरे त्या म्हातारा माणूस आहे सोडून द्या. पण सांगायचं आपण थांबायचं नाहीये, कारण हा देश हा माझा आहे, आपला आहे, आपला सगळ्यांचा आहे. आणि हे जे काही नियम आहेत हे आपल्या सर्वसामान्य जनतेसाठी आपण केलेले आहेत. बऱ्याच लोकांना माहिती नाही, रिक्षावाले बरोबर अशा ठिकाणी थांबतात की जिथं क्रॉसिंग आहे त्या चौकाच्या पुढेही थांबत नाही आणि तो मागेही थांबत नाही. म्हणजे माणसांनी जायचं यायचं कसं त्याला माहीतच नाही ना. परीक्षा दिली, पैसे दिले किंवा आणखी काही असेल त्याची सेटिंग, लायसन मिळालं. टू व्हीलरवाला सुद्धा त्याच पद्धतीने क्रॉसिंगच्या ठिकाणी स्टँड लावून फोनवर गप्पा मारत बसणार. अनेक जण मी असं पाहतो की मी ज्या काही एरियात राहतो त्या एरियात लोक म्हणतात अरे अभी इतने साल हो गए सर, लेकिन हमको ये मालूमच नहीं. आता हे विषय कसा काय करायचा, मालूमच नाही म्हटलं आपण माहिती कधी घेणार. आणि आपण जी सुशिक्षित या ठिकाणी माणसं आहेत, सर्व मंडळी सुशिक्षित आहेत, देशप्रेमी आहेत. आणि मला एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे की आपल्यासाठी जे काही कायदे आहेत आणि ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या लोकांना तुम्ही सांगत चला. म्हणजेच आज जे काही भगतसिंग राजगुरू यांनी जे काही बलिदान दिलेलं आहे देशासाठी त्याचं काहीतरी चीज होईल असं मला वाटतं. या ठिकाणी संयोजकांनी मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार.